नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. बॉलिवूड इंडस्ट्रीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेता मुकुल देवचे निधन झाले आहे. दिल्लीतील रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली होती. त्यांनी वयाच्या चोपन्नाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. काही दिवसापासून त्यांच्यावर I C यूमध्ये उपचार सुरू होते. शुक्रवारी रात्री मुकुल देव यांचे नि दुःखद निधन झाले आहे. मुकुल देवच्या निधनाने सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान अभिनेत्री दीपशिखा नागपालने सोशल मीडियावर या बातमीचा दुजोरा दिला आहे. तिने एका इंस्टाग्राम स्टोरी शेअर करत अभिनेत्याच्या निधनाची माहिती सांगितली आहे. अभिनेता मुकुल देव गेल्या काही दिवसापासून आजारी होते आणि त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली अशी माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, अशा या दिग्गज नेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.